आदिवासी ढोर नाय, आदिवासी ढोर नाय.
झोपी गेलेलं प्रशासन जागा हो, आदिवासी ढोर नाय माणूस आहे, आदिवासी समाज. पेण तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत जावळी, दुष्मी खारपाडा आणि खरोशी ग्रामपंचायत हद्दीमध्ये सुरू असलेल्या दगडखाणी व स्टोन क्रेशर्समुळे निफाडवाडी, दोरेवाडी, माडभवन, खराबाचीवाडी व खैरासवाडी या पाचही आदिवासी वाड्याकडे जाणारा ठाकूरपाडा दुष्मी ते निफाडवाडी रस्त्याची झालेली दयनीय अवस्था. या रस्त्यावर उन्हाळी धूळ तर पावसाळी गुडघाभर चिखलातून आदिवासी बांधवांना व शालेय विद्यार्थ्यांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतो. या रस्त्यावरून क्षमतेपेक्षा जास्त गौण खनिज वाहून नेणाऱ्या डंपरच्या अपघातात अनेक स्थानिक नागरिकांसह डंपर चालक जखमी होऊन त्यांच्या जीवावर बेतले आहेत. तसेच या दगडखाणींमध्ये होणाऱ्या ब्लास्टिंगमुळे खैरासवाडीतील अनेक घरांवर मोठमोठाले दगड पडून नुकसान झाले आहे. तर हादरे बसून वाडीतील अनेकांच्या घरांना तडे जात असताना वयाची रितसर तहसीलदार व प्रांत अधिकाऱ्यांना लेखी तक्रार करून देखील कोणत्याही प्रकारची उपाययोजना होत नसल्याने अखेर संतप्त आदिवासींनी शुक्रवारी दिनांक 10 ऑक्टोबर रोजी रास्ता रोको आंदोलन केला होता. दरम्यान या पाचही वाड्यातील आदिवासी ग्रामस्थांना भयमुक्त जीवन जगता यावे यासाठी ठाकूरपाडा दुष्मी ते माडभवन, निफाडवाडी, खराबाची वाडीपर्यंतचा रस्ता दगडखान न स्टोन क्रशर मालकाच्या खर्चातून सिमेंट कॉन्क्रीटचा तयार करण्यात यावा व सदर रस्ता होईपर्यंत अवजड वाहनाची वाहतूक पूर्णतः बंद करण्यात यावी यासह इतर मागण्या आंदोलनकर्त्यांनी केल्या आहेत. जर आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर यापेक्षाही उग्र आंदोलन करू असं आदिवासी बांधव सांगत आहेत. तसेच या आंदोलनाला अनेक संघटनांनी जाहीर पाठिंबा दिला आहे. तहसीलदार साहेब यांच्या मध्यस्थीने कुठेतरी हा प्रश्न मार्गी लागणार आहे असं वाटतंय. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत हलणार नाही असा इशारा त्यांनी दिला आहे. राष्ट्र माझा लाईव्ह न्यूजसाठी संजय गायकवाड, पेण, रायगड.
मावशी, आज तू सकाळपासून इथं या रस्त्यावर बसलीस, काय मागणी होती तुझी?
आम्ही रोडसाठी बसलेले आहे तिथं. म्हणजे आम्हाला रोड हाच पाहिजे. आमच्या घरावर दगडी पडल्या होत्या तेव्हा कोण आला नव्हता तिथं. फक्त सरपंच बाई आणि सरपंच आलेला आमच्याकडं.
रस्त्याची काय अवस्था आहे?
रस्त्याची व्यवस्था आम्हाला धुरल्यामध्ये चालता येत नाही. भाजीचा टोपला डोक्यावर, खळशी ढंपर वरशी ढंपर मधी न जापून.
जीवाला धोका आहे.
मग एवढा धोका, भरपूर धोका. म्हणजे सगळ्यांना, लहान मुलांना पण त्रास, मोठे माणसांना पण त्रास, सगळ्यांना त्रास, लय त्रास होतोय.
शासनाने तुमच्या मागण्या केल्या नाही मान्य तर काय कराल?
मान्य करायलाच पाहिजे.
बसून राहील.
इथंच बसून राहू, इथंच बसून राहू. रात्र 2 दिवस झाले तरी इथं बसू आम्ही.
तहसीलदार साहेब आल्यानंतर ज्या आमच्या मागण्या काय त्यांच्याबरोबर डिस्कस झाल्या, त्या मागण्या आता ते लेखी स्वरूपात देणार आहेत आणि त्या मागण्या जशा आम्हाला पाहिजे आहेत तशा जर भेटल्या नाही तर आमचं आंदोलन कंटिन्यू चालू राहील. एकही माणूस घरी जाणार नाही याच्यातलं. जरी घरी गेलं आणि त्यांनी जर मुदत दिली का एवढ्या दिवसात आमच्या तुमच्या मागण्या पूर्ण करणार, तेवढ्या दिवसात जर पूर्ण झाल्या नाही तर आंदोलन अजून तीव्रपणे करून आमच्या हक्कासाठी आम्ही आवाज उठवणार.
किती वर्षापासून तुमच्या मागण्या आहेत?
कमीत कमी 6-7 वर्षापासून हे जास्त प्रॉब्लेम सुरू झाले. तिथून आम्ही मागण्यांचं एक शासन दरबारी पत्र देऊन निवेदन करतो, पण कुठलंही आतापर्यंत त्याच्यावर ठोस कारवाई झाली नाही किंवा मागणी आमची पूर्ण झाली नाही.
सरकारने याच्याकडे लक्ष देऊन मागण्या तुमच्या जर मान्य केल्या नाही तर पुढे तुम्ही काय करणार?
सरकारने जर आमच्या मागण्या पूर्ण करण्याचं आश्वासन किंवा लेखी हमी जर दिली नाही तर पुढे तहसीलदार साहेबांच्या ऑफिसवर मोर्चा जाईल पाचही आदिवासी वाड्यांचा आणि तो एकदम तीव्रपणे असणार आहे. याची सर्व प्रशासनाने नोंद घ्यायला हवी.
घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.